मालवणच्या तहसीलदारावर हडी येथे वाळू व्यावसायिकांकडून झालेल्या हल्ल्याची घटना म्हणजे बनाव असून पोलिसांनी निपक्षपातीपणे याचा तपास करावा. तहसीलदार समीर घारे यांच्यासह तलाठी कंठाळे लाचखोर माणूस असून या सर्वांची ईडीमार्फत चौकशी करावी. या ठिकाणी एकेका डंपरकडून 70 ते 80 हजाराची लाच घेण्यात येत असून लाचलुचपत खात्याने देखील यामध्ये लक्ष घालावे, अशी मागणी महाराष्ट्र swabhiman पक्षाचे ज्येष्ठ पदाधिकारी शशांक मिराशी यांनी केली आहे. यावेळी वाळूचे लिलाव रखडल्याबद्दल पालकमंत्र्यांवरही त्यांनी टीका केली.
पत्रकार परिषद मी काल वाचली. मी मंदारला फोन केला, त्या वाळू व्यावसायिकांना फोन केला, कारण वाळू व्यावसायिक हे माझ्या गावातलेच लोक आहेत आणि माझा गाव म्हणजे आचरा, तोंडवडी, तळाशीर ही सगळी आपलीच मंडळी आहेत. मी खात्री केली की एक्झॅक्टली काय घडलं बुवा, तहसीलदारावरती डंपर घालण्या एवढी माणसं इकडे कुठून जन्माला आली, मलाही थोडी शंका वाटली, म्हणून मी त्या प्रसंगाची खात्री केली. तर मला असं समजलं की त्या पळसम गावामध्ये तहसीलदार, तो तलाठी 2-4 मंडल निरीक्षक या लोकांनी पार्टी केली आणि त्या जी पार्टी ज्याने दिली होती त्याचे सगळे डंपर बाजूला ठेवून, तेही चोरीचेच सगळे, ते बाजूला ठेवून ह्या लोकांवरती कारवाई करण्याचा त्याने निर्णय घेतला. मला एक आधी कळेना की तो तहसीलदाराला हे कळलं पाहिजे की नियम असा ठरलाय की तुम्ही कॅमेरा घेऊन जायचा आहे, पोलीस बरोबर घेऊन जायचे आहेत, रात्री तुमच्याबरोबर काय वाईट घडलं तर कोण जबाबदार? पण तुम्ही ते न करता तिकडे गेले, हे सगळं झूट आहे. मी सगळी माहिती घेतलेली आहे. माझं तर असं म्हणणं आहे आता की या तहसीलदारची प्रॉपर्टी, त्या कंटाळे तो तलाठी क्लास 4 माणूस वारस दाखल्याला लोकांकडनं 5-5 हजार रुपये मागतो. माझ्याकडे खूप तक्रारी आहेत त्याच्या. या सगळ्या माणसांच्या ईडी मार्फत किंवा त्या क्राईम ब्रांच मार्फत चौकशी व्हायला पाहिजे, Crime branch anti corruption bureau. कारण खरंच खरंच लोक त्रस्त आहेत आणि हप्ता कोण मागतो किंवा लाच मागतो ही आता सामान्य माणसासाठी सुद्धा मोठी गोष्ट राहिलेली नाहीये. त्या सगळ्यांना माहिती आहे की हे लोक असे धंदे करतात. तर ज्यांच्याकडनं पैसे मिळतात किंवा हप्ते मिळतात, हप्ता किती? मला कोणतरी एकदा सांगितलं की 70,000 80,000 रुपये हप्ता म्हणे एका डंपरचा. तुम्ही शासनाला भरण्यापेक्षा आम्हाला द्या, त्यांनाही ते परवडतं. कारण शासनाला दिले, समजा शासनाने एखादी गाडी उचलली पण प्रोसेसमध्ये 4 दिवस जातात, मग ह्याला देऊन ते पुढचे 3 दिवस वाचतात. हा धंदा सगळा बरोबर नाही. हे मी तुम्हाला शेवट सांगतोय, सगळी जी वाळू व्यावसायिक आहेत, काय वाळू व्यवसाय करणार हो? 20 लाखाचा डंपर, हप्ता त्याचा 25,000 रुपये, त्याला जे बिहारवरून माणसं आली आहेत त्यांचा रोजचा रोजाना 400 रुपये कुठून भरणार तो? लिलाव होत नाहीत. तो पालकमंत्री आमचा दळभद्री कुठून 15-20 दिवस काय म्हणा, महिना झाला जवळपास, अजूनही टेंडर लागलेले नाहीत. हे चाललं अजिबात नाही. ह्या तहसीलदारावरती मी सगळ्यांना आवाहन करतो आणि पोलिसांनाही आवाहन करतो की तुम्ही त्याने कंप्लेंट केली आहे ना, तुम्ही याला कोणा अरेस्ट केले आहे ना, हरकत नाही, निपक्षपातीपणे त्यांची चौकशी करा. चुकून तुम्हाला असं वाटलं की ही सगळी कंप्लेंट खोटी आहे म्हणून, चुकून नाही खोटीच आहे असं पण वाटलं तुम्हाला की ह्या तहसीलदारवरती कारवाई करा. कारण या मालवणला मोठी परंपरा आहे. इथे असलेले तहसीलदार महाराष्ट्र राज्याचे कमिशनर झाले आहेत. एवढं सोपं नाही आहे malvan, पण असं असताना सुद्धा की ह्या लोकांनी जर हे असे नवीन ही भरती, हे सगळे उद्योग झालेत ना, हे बरोबर नाही. आणि त्यासाठी मी तुम्हाला म्हणजे सगळ्या मालवणवासियांनाच आवाहन करतो की मी 25ला गावी येतोय. आपण सगळ्यांनी तुमची नाहीतरी घरात पोरं बायका उपाशी आहेत ना, सगळ्या डंपर व्यावसायिकांनी माझ्याबरोबर चालायचं आणि आपण तहसीलदारच्या ऑफिस बसायचं, एक स्टोव घेऊन यायचा, मी स्टोव आणतो, तिथे जेवण करायचं, तहसीलदार ऑफिसमध्ये झोपायचं. काय होईल का? इथे काय हुकुमशाही आहे काय? काय काय मारतील काय आम्हाला ठार? काय करतील फार फार तर अटक करतील, आज जेवण घालतील त्यांच्या पैशाचं, नाहीतरी घरी उपाशी बसण्यापेक्षा त्यांच्या पैशाचं जेवण खाऊ. पण ह्या लोक हे असले फालतू अधिकार म्हणजे काय असतो, कायदा काय असतो? कायदा फालतू लोकांच्या हातात गेला की त्याची कशी वाट लागते त्याचे उत्तम उदाहरण मालवणमध्ये तयार झालं आहे. काय होतं की मी मोठ्या साहेबांशी बोललो, पण त्यांचंही बरोबर आहे ना की या छोट्या माणसाला कुठे ते दाबणार? आम्हीच दाबलं पाहिजे त्याला. दाबलं पाहिजे म्हणजे काय, चुके थोडंच आहे, जे सत्य आहे ते. तू पार्ट्या करशील आणि लोकांना अडचण जाशील, तुला झिंग चढली म्हणून चालणार नाही. हा तहसीलदार सस्पेंड झाला पाहिजे, याचं निलंबन हीच मागणी आहे, त्याशिवाय याला सोडणार नाही.